जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा एक महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. तो मुद्दा आहे आपला मराठा आरक्षणाविषयी. कारण आताच नुकतीच MPSC ने मराठा आरक्षण नाकारलेलं आहे. त्या संदर्भात कोर्टात जो काही युक्तिवाद वकिलांनी केलेला आहे त्याबद्दल बोलणार आहोत आणि कशा पद्धतीने आरक्षण दिलं जाणार आहे, EWS मधून फॉर्म भरता येणार आहे किंवा नाही, कोर्टने नेमका काय सांगितलं, संपूर्ण डिटेल एक एक माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. बघा, राज्यामध्ये अनेक ठिकाणी विविध पदं भरली जात आहे आणि यामध्ये घाई गडबडीमध्ये अचानक मराठा आरक्षण लागू केलेला आणि विद्यार्थ्यांना सांगितलं की SEBC मधून तुम्ही फॉर्म भरू शकतात, SEBC मधून तुम्ही फॉर्म भरू शकतात किंवा हा दाखला मराठा आरक्षणाचा दाखला आहे तुम्हाला मिळू शकतो किंवा टोकनवरती सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकतात. अनेक गोष्टी गेल्या गेल्या वर्षभरापासून हा मुद्दा गाजतोय. या संदर्भात मनोज जरांगे पाटील साहेब लढतायत, मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, आरक्षण मिळायला पाहिजे. त्याचबरोबर मराठा आरक्षणावरती जे वकील आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते साहेब जे काय आहेत त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने धक्का दिलेला आहे त्याबद्दल बघत आहोत. बघा मित्रांनो, मराठ्यांना आरक्षण कशा पद्धतीने होता, एक EWS होता जे की सेंटर गव्हर्नमेंट कडून 10% आरक्षण जाहीर झालं होतं आणि या 10% जो कोणी उमेदवार ज्याला कुठल्याही प्रकारचा आरक्षण मिळालेला नाही असा उमेदवार ज्याचं उत्पन्न कमी असेल अशाला EWS certificate मिळत होता आणि तो EWS certificate मिळून EWS मधून फॉर्म भरू शकत होता. आता याच्या EWS मधून फॉर्म भरणारे जे काही विद्यार्थी होते ते मराठा समाजातील जवळपास 80% विद्यार्थी हे मराठा समाजातील होते आणि 20% विद्यार्थी हे इतर समाजातील होते. ठीक आहे, अशा पद्धतीने एक EWS central government कडून पारित झाला होता आणि त्याचा फायदा अनेक लोकांना झाला होता. परंतु यावर्षी SEBC सरकारने लागू केलं आणि या SEBC लागू केल्यामुळे जे काही मराठा समाजातील विद्यार्थी आहेत किंवा मराठा समाजातील जे काही व्यक्ती आहे त्यांना हे EWS लागू होणार नाहीये, स्पष्टपणे आयोगाने सुद्धा नकार दिला आहे. आता कशा पद्धतीने बघा, एक SEBC चा आहे, एक EWS आहे आणि दुसरा आहे तुमचा OBC. कारण OBC मध्ये सुद्धा अनेक असे मराठा समाज आहे जे की कुणबी दाखला काढून ते OBC मधून फॉर्म भरतात किंवा OBC मध्ये ते मोडले जातात, असे अनेक मराठ्यातील लोक आहेत. म्हणजे मराठा समाजाला एकंदरीत तीन प्रकारचे आरक्षण दिले गेले होते, एक म्हणजे SEBC, EWS आणि OBC. ठीक आहे, आता OBC त्यांनाच मिळालं होतं ज्यांच्याकडे कुणबी दाखला होता.
परंतु ओपन मध्ये असे अनेक मराठा समाजातील विद्यार्थी होते किंवा व्यक्ती होते की ज्यांचं उत्पन्न अतिशय कमी असून सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारची सवलत मिळत नव्हती, शैक्षणिक असेल, सरकारी नोकरीमध्ये असेल. तर यांच्यासाठी जे काही EWS निघाला होता याच्या माध्यमातून त्यांना आरक्षण मिळत होते. परंतु आता काय झालं, घाईगडबडीमध्ये ACBC चा दाखला लागू केला, त्याच्यामुळे या लोकांचं काय झालं, EWS cancel झालं. आणि आता कोर्टाने सुद्धा सरळ सरळ म्हटलेलं आहे की जो मराठा समाजातील व्यक्ती आहे त्यांना जर एका गटामधून आरक्षण दिलं असेल, म्हणजे या आता ACBC मधून आरक्षण दिलं तर त्यांना जर याच्यामधून आरक्षण दिलं असेल तर त्यांना आता ना OBC मधून फॉर्म भरता येणार ना EWS मधून फॉर्म भरता येणार. म्हणजेच ते कशातून फॉर्म भरू शकतात, ACBC मधूनच फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, ह्यांनी ACBC चा जो काही कंटेंट आहे ते काय किती टक्के रिझर्वेशन आहे, 10% रिझर्वेशन आहे. जर एकंदरीत आपण बघितलं आता सध्या महाराष्ट्राची कंडिशन जवळपास 70% पेक्षा सुद्धा रिझर्वेशन मध्ये सर्वात जास्त झालेलं आहे. कारण 10% यांना रिझर्वेशन, EWS ला रिझर्वेशन, अगोदर कास्टवाल्यांना आहे ते रिझर्वेशन आहे, त्याच्यामुळे एवढं प्रमाण वाटलेलं आहे. आता ओपन मध्ये मग राहिलं कोण, तर बघा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे असेच व्यक्ती आता ओपन मध्ये राहिलेले आहेत. आणि हे कास्ट मधून ज्यांना जेवढे जास्त मार्क मिळतात ते सगळे ओपन मध्ये जातात आणि अशा पद्धतीने ओपनच्या जागा भरली जातात. आता सीन काय झाला मित्रांनो, हे EWS मधून 80% मराठा लोक हे बाहेर पडलेत, जे की 80% फॉर्म भरत होते आणि राहिले फक्त आता 20%. आता 20% EWS आहे म्हणून यांचं मेरिट तुम्ही एकदा क्रॉस चेक करा, पासिंग मार्कावरती लागत आहेत. किती मार्कावरती? पासिंग मार्क म्हणजे अतिशय कमी मेरिट. आणि बाकीचे कास्ट बघा, OBC बघा तुम्ही, EWS OBC बघा, ACBC चं पण बघू शकतात एकदा, त्यांचे सुद्धा मेरिट कमी लागते. कारण जवळपास जे काय 80% होते त्यापैकी फक्त 30% उमेदवारांकडे ACBC चा दाखला अवेलेबल झाला. अचानक लागू केल्यामुळे याच्यातले जवळपास 80 पैकी 30 गेले, जवळपास 50% विद्यार्थ्यांकडे दाखलाच मिळाला नाही. त्यांना मजबूरन कशामधून फॉर्म भरावं लागलं, तर ओपन मधून फॉर्म भरावं लागलं आणि ओपनची मेरिट काय होते, वाढत चाललेली आहे. आता महत्वाचा आजचा जो काही निकाल लागला कोर्टामध्ये, जे काही हे झालं त्याच्यामध्ये सरळ सरळ हे तिन्ही पण आरक्षण आता कॅन्सल झालेले आहेत. आता त्यांना ACBC लागू आहे. जर ACBC त्यांना मराठा समाजाला आरक्षण दिलं असेल त्यांना EWS घेता येणार नाही, OBC घेता येणार नाही, सरळ सरळ म्हटलेलं आहे. म्हणजे जो व्यक्ती आता मराठा समाजामधील असेल त्यांना आता ACBC चा दाखला काढल्याशिवाय पर्यायच नाही. याच्या अगोदर 2019 मध्ये पण चालू होतं, परत कोर्टाने नकार दिला. आता कोर्टाचा निकाल याचा पुढचा जे व्हायचं ते येऊ द्या, पण आता जे आहे ते सध्या तुम्हाला करावं लागणार आहे. ओके, अशा पद्धतीने हा आरक्षणाचा खेळ आहे, बाकी काय नाही. आणि मित्रांनो, आता EWS मध्ये जे असे भरपूर असे समाज आहेत की ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांनाच ते दाखला मिळणार आणि त्यांना सरकारी नोकरी मिळणे आता सोपे होऊन जाणार आहे. बाकी मराठा समाजाचं तुम्ही बघतात कशा पद्धतीने चालू आहे. आता EWS जे SEBC चा दाखला दिले आहे हे पुढे अजून कोर्टामध्ये टिकलं पाहिजे किंवा हे सेंट्रल गव्हर्नमेंट कडून आपल्या स्टेट गव्हर्नमेंट कडून पारित झाला पाहिजे आणि ते कायमस्वरूपी जर राहिलं तर काही प्रॉब्लेमच येणार नाही. ऑलरेडी 10% त्यांना आरक्षण मिळतोय, तर कायमस्वरूपी नाही राहिला तर इथं कुठेतरी प्रॉब्लेम होऊ शकतो अजून. बाकी आता बघू पुढचा निर्णय अजून गव्हर्नमेंट काय घेतंय ते सगळं काही खेळ तुम्हाला पहिल्यापासून सांगितलं गव्हर्नमेंट वरती आहे. त्यामुळे आज जो काही निकाल लागलेला आहे याच्यामुळे अनेक मराठा समाजातील विद्यार्थ्यांचं लक्ष होतं. तर नेमका निकाल काय होता, कशा पद्धतीने आरक्षण मिळणार आहे, काय मिळणार आहे याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.